स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. श्रीरामनवमी दिनाचं औचित्य साधून खांडस येथे जंगी कुस्त्यांचा फड रंगला होता. ग्रामस्थांनी शेकडो वर्षांची ही परंपरा कायम राखली असून स्पर्धेसाठी महाराष्ट्रभरातून अनेक मल्लांनी येथे हजेरी लावली होती. आलेल्या मल्लांनी आपले कुस्ती कौशल्य दाखवलं. या कुस्त्यांचा थरार पाहण्यासाठी नागरिकांनी बांधांवर एकच गर्दी केली होती. अंतिम लढत ही अनिकेत मडवी सापार्डे आणि ओमकार पाटील पनवेल यांच्यात झाली. यावेळी अनिकेत मडवी सापार्डे यांनी गदा आणि रोख पारितोषिक जिंकण्याचा मान मिळवला. कर्जत तालुक्यात आजही खांडस या दुर्गम भागात लाल मातीतील कुस्ती हा साहसी खेळ खेळवला जात असून शंभर वर्षांची ही परंपरा ग्रामस्थांनी आजही कायम ठेवली आहे.
हा ना. पाचला. एवढा मोठा बैल होता.
श्रीरामनवमीच्या दिवशी हा खेळ गावात खेळवला जात असून पुणे, लातूर, सातारा, कोल्हापूर, दिल्ली, नाशिक आदी भागातून मल्ल खेळ खेळण्यासाठी येत असून आपली कुस्ती कौशल्य दाखवत आहेत. गावात राम उत्सवाची पालखी सोहळा झाला की आखाड्यात कुस्तीचा फड रंगतो. या निमित्तानं गावातील सर्वच राजकीय नेते एकत्र आलेले दिसतात. या खेळात जिंकून येणाऱ्यास श्री हनुमानाची गदा आणि सात हजार पाचशे पंचावन्न रोख रुपये दिले जात असून यामध्ये पाचशे ते पाच हजार पर्यंत बक्षीस देण्यात येतात. पंचांची भूमिका ही गावातील नागरिक बजावत आले असून हीच परंपरा आजही राखली गेलेली आहे. यावर्षी पंचांची भूमिका मंगल ऐनकर, लहू ऐनकर, दशरथ पोसाटे यांनी बजावली. ऐंशीहून अधिक मल्ल यामध्ये सहभागी झाले होते. संतोष पाटील, कैलाश जगताप, लखुबुवा, विलास माळी, अरुण ऐनकर, जनाबुवा, काशीनाथ ऐनकर, निवृत्ती ऐनकर, दाजी ऐनकर आणि इतर ग्रामस्थ यांनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. कर्जत तालुक्यात आजही लाल मातीतील कबड्डी खेळ तरुणांना खेळण्यासाठी प्रोत्साहन देत आलाय. त्यामुळे राजकीय नेत्यांनी ही परंपरा टिकवून ठेवली पाहिजे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.